Wardha जिल्ह्यातील युवक युवती यांना निशुल्क रोजगार मिळवून देणारी तसेच दिव्यांग बांधवांना सुद्धा रोजगार उपलब्ध करून देणारी नाशिक जनशक्ती संघटनेच्या वतीने रविवार 15 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता रोजगार मेळाव्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. स्थळ दाते मंगल कार्यालय, आर्वी रोड, Wardha. Wardha जिल्ह्यातील उद्योगधंदे नसल्यामुळे आपल्या जिल्ह्यातील शिकलेल्या युवक युवतींनी नोकरीसाठी आमदार, खासदार, भुरटे नेते यांच्या मागे फिरावं लागते. प्रसंग प्रसंगी नोकरी लागून देतो म्हणून पैसे सुद्धा वसूल केले जाते. ही बाब लक्षात घेऊन साहसिक जनशक्ती संघटनेचे अध्यक्ष रवींद्र कोटपकार तसेच अर्धांगिनी रेणुका कोटपकार, माजी सरपंच कुटुंबा तथा संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या दाम्पत्याने पुणे, बारामती, अहमदनगर, चाकण, बुट्टीबोरी येथील नामांकित 25 कंपन्यांचा एक HR यांच्याशी संपर्क साधून त्यांना या ठिकाणी आमंत्रित करून Wardha जिल्ह्यातील 35,000 युवक युवतींना या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून देण्याची संकल्पना केलेली आहे. यावर्षी सुद्धा जानेवारी 2024 रोजी रोजगार मेळावा घेऊन 2000 युवक युवतींना रोजगार उपलब्ध करून देण्यात आला. या रोजगार मेळाव्यात नोंदणी करेल त्यांना तेव्हाच मुलाखत नंतर थेट नियुक्तीपत्र देण्यात येणार आहे. या नोकरीकरिता एक रुपया सुद्धा बेरोजगार युवा युवतींना खर्च करावा लागणार नाही. पूर्णपणे निशुल्क रोजगारांची संधी उपलब्ध करून दिली आहे. जनशक्ती यांनी मानस केलेला आहे. दिव्यांग बांधवांना सुद्धा सहभाग नोंदवावे हे नम्र निवेदन केले आहे. इयत्ता 5वी ते पदवीधर, डी फार्म, कृषी, नर्सिंग, दिव्यांग अभियंता यांना रोजगार मेळाव्यात आपली संपूर्ण शैक्षणिक कागदपत्रे, आधार कार्ड, 2 फोटो, छायांकित मूळ प्रतींसह उपस्थित राहून थेट रोजगार प्राप्त करावा असे पत्रकार परिषदेमध्ये बोलताना साहसिक जनशक्ती संघटनेचे अध्यक्ष रवी कोटपकार यांनी सांगितले. Santosh Deshmukh, the sting operation news, Wardha.